आणि कुत्री इकडं राहिली कुत्रीचं पिल्लू रस्त्याच्या मध्ये आलं तर कुत्र्याच पिल्लू मध्ये आल्याच्या नंतर त्या ड्रायव्हरने एकदम राईट साइडला गाडी मारली ज्या राईट साइडला मारायला नको होती त्या बाजूला मारली आणि ते पिल्लू त्याच्या पुढच्या नाही पण मागच्या टायर खाली आलं ज्या वेळेस ही ऍक्शन होत होती त्यावेळेस मी पुढे माझा ड्रायव्हर आणि पाठीमागे चार जण बसलो होतो पुण्याची दोन मुलं होती आणि माझ्या बरोबर असणारी दोन मुलं होती आम्ही सहाच्या सहा जण एकाच वेळेस म्हणलो आई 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 असं गपकन म्हणलो आई आई आय आई आय आई गेलो रे कुत्र्याचं पिल्लू गेलं कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत सुद्धा आपली ही अवस्था होती आमच्या संतोषला कोणत्या पद्धतीने मारलं तुम्ही सलग चार तास याचना करतोय करतो तो विनंती करतोय बाबाओ मी तुमचे नाव कोणाला सांगणार नाही मला मारू नका रे मला मारू नका हे मला पाणी पाजा पाणी पाजवा म्हणल्यावर यांनी दुसरं काहीतरी पाजलं हो त्याचा उल्लेख मी करू शकत नाही इथं माझ्या माय मावल्या बसलेल्या आणि धाय मोकळून रडत होता माणूस त्याचे व्हिडिओ कॅसेट काढले दुसऱ्यांना दाखवले बघा याला आम्ही कस मारतोय आणि तिकडून आका सांगत होता बहुत अच्छे मारू और मारू अरे कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत आमची अशी माणसं फिरती तुम्ही आमचा संतोष शंभर तोंडात मारून चौकात मारून माघारी पाठवायचा ना ते म्हणले होते यातला एक प्रतीक नावाचा आरोपी होता माझ्या दोन तोंडात संतोषने अगोदर संतोषच्या तोंडात मारली तो म्हणाला होता याचे कपडे काढून केस मध्ये मा हिंडवीन मान्य होत त्याचे सगळे कपडे काढून तुम्ही त्याला केस मधून त्याचे दिंड काढायला पाहिजे होती पण ह्या पद्धतीने महाराज नकोच आम्ही झिंड काढलेली सुद्धा मान्य केले असते रे बाबा हो तुमच्या मनकटात जोर जास्त आलाय तुमच्याकडे पैसा जास्त झालाय तुम्हाला माज आलाय पैशाचा आम्ही तुमचा माज बघून घ्यायला असता बर का आणि शांत चित्ताने स्वयं केला असता पण तुम्ही आमचा संतोष त्या पद्धतीने मारला सोमनाथच्या बाबतीत तेच घडले त्यातल्या एका अधिकाऱ्याला सस्पेंड केलाय सोमनाथच्या घरच्या लोकांची मागणी तो रिमोव फ्रॉम झाला पाहिजे रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस मध्ये सुद्धा तो राहिला नाही पाहिजे ही त्यांची डिमांड अरे संतोष चा हसू बघा ना हे पाठीमागचा फोटो बघा सोमनाथचा बघा बी एल एल एलबी थर्ड एअरला हा मुलगा याचा हसरा चेहरा बघा याचा हसरा चेहरा पाहिल्याच्या नंतर तुम्हाला वाटत का हो हा कोणत्या अंगाने गुंड होऊ शकतो म्हणून कुणाला तरी हा माणूस होऊ शकतो का माझा सवाल आहे तुम्हाला सगळ्याला या सभेला कुणीतरी उठून मला सांगा नाओ याचा चेहरा गुंडागर्दीचा दिसतोय चेहऱ्यावर सुद्धा माणसं वळगता येतेत हो गेंडू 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 <laughs> तसले चेहरे याचा चेहऱ्यावर एखादा टाका पडलेला आहे का याला कुठेतरी फायटर लागलेला आहे का यापूर्वी तुम्ही फायटर ना मारलं कुकरीने मारलं कत्तीने मारलं त्याला कशा कशाने मारलं टीव्ही वरती पट्ट्या आल्यात ना इतकं <coughs> मारायला तुमचं काय केलं रे बाबा हो फक्त तुमच्या खंडणीच्या आडव्याला आलता आणि दलिताच्या पोराला मारल म्हणून आडवा उभा दलित समाजाचा पोरगाय तो, तो, तो ज्यांनी पोर शुक्रवारी फिर्यातील या कंपनी नावाची कंपनी यांनी शुक्रवारी फिर्याद त्यांची फिर्याद घेऊ नका म्हणून ज्या माणसाचा फोन पोलीस स्टेशनला आलेला आहे माझी विनंती आहे ला आणि एस पी ला की ज्याने कोणी फोन करून सांगितलं यांची अट्रॉसिटी घेऊ नका आणि यांची खंडणीचा गुन्हा घेऊ नका तो याच्यातला प्रमुख आरोपी झाला पाहिजे आणि त्याच नाव आहे आका मी जे आका म्हणतो ना तो आका आहे आकानी सांगितलंय इसका फिर्याद नाही घेणे का आणि त्या आकाच्या आकाचं सुद्धा बोलणं झालं असेल तर आका बरोबर आकाचा आका सुद्धा गेला पाहिजे कुठ बिन भाड्याच्या खोलीत तिथ भाडच नाही इकडे लय वंगारे म्हणतात लोक अमाईच करून घे तोईच करून घे <laughs> आणि चव्हा जिल्ह्याच्या त्या ह्याच्या जातेत ना बाराकीत गरम बाराकीत गेल्या ये करता येऊ नको रे यांना जरा गरम बाराकीत जाऊ द्या इथे माझे पोलीस बांधव उभा आहेत त्यांना माहितीये बाहेर किती मी टार टोर टोर करते पण त्या बराकीत गेलो आणि संध्याकाळचे गरम लागले की आम्ही शेतकऱ्याच्या आंदोलनात नाही एस पी साहेब धुणाचा आमचा पत्ता <laughs> <laughs> शेतकऱ्याच्या आंदोलनात आम्ही गेलेलो दुधाच्या आंदोलनात गेलोय बँकेने शेतकऱ्याला पैसे नाही दिले म्हणून आम्ही गेलो त्या बराकीचा अनुभव आम्हाला आहे जवा तिथं गेल्यावर गरम हवा लागते आणि जवळ शेजारी एकदम डेंजर गडी शेजारी आलो याच्या शेजारी कस जोपायचं मग वाटत ही गरम बराकीव्या हे जी पिलावळ आहे ही बाहेर ठेवण्याच्या लायकीची नाही म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी सगळंच ऐकलंय आमचं सगळं ऐकलंय फक्त आता एक ऐका साहेब सात जणांना मोका सुद्धा लागलाय मोका लावतो म्हणले दहा लाखाची मदत देतो म्हणले दिली दहा लाखाची सोमनाथला सुद्धा दिली काही दिवस नाकारली आम्ही जाऊन विनंती करू विनम्र विनंती करू त्या कुटुंबाच्या पाया पडू त्यांचं जे म्हणणं असेल पुन्हा ऐकून घेऊ अडीच वाजता आम्ही सोमनाथच्या घरी गेलोय रातच्या अडीच वाजता जाऊन त्यांना उठवलं म्हणलं असं असं झालंय त्यांची काही नाराज होते अजूनही असेल असू द्या परंतु त्यांचा सुद्धा आम्ही मार्ग काढा असं मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी जाऊन सांगू सात जणांना आज मोका लागलाय राहिलेला आठवा सुद्धा मोकात गेला पाहिजे आठ आटाक्या सात जणांना लागलाय थ्री झिरो टू सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा हा आका आहे आका म्हणत असेल मेर संबंध नाही आहे तू तो मेन है आका एकोणीस ऑक्टोबरला स्वतःच्या बांगल्यावर सात पुढा बांगल्यावरती बैठक घेतली तो ह्याच्या आरोपी नाही मला समजून सांगा ना पोलिस आहो पोलिसांनीच मला समजून सांगावं कि ऐसे ऐसा होता ना दाखवा गणतोषची हत्या <coughs> राहिलेल्या दीड कोटी साठी झालेली पन्नास लाख इलेक्शन मध्येच घेतले फक्त दीड कोटी राहिले होते त्या दीड कोटी अरे आम्हाला सांगायचं ना वाल्या काका तो आम्हाला सांगायचा दीड नाही तीन गोळा करून दिले असते आमच्या संतोषसाठी आम्ही बर का आणि मी तुम्हाला विनंती करतो निष्ठा येऊन भाषण ऐकू नका कोर्ड हे देऊ नका काही ना काही मदत या दोन्ही कुटुंबियाला द्या अशी माझी विनंती आहे मी दुसऱ्यांदा आमदार झाल्यावर माझे वडील गेले दुसऱ्यांदा आमदार त्या बाबतीत राणा दादा आले अजूनही पद्मसिंह पाटील साहेब आहेत त्यांच्यावरती आशीर्वादाचा हात आहे आमचं ते छत्र लवकर हरपलंय दोनदा आमदार झालेला बाप त्याला सहा महिने खालता कळत नव्हतं अरे ह्या वय किती आहे आणि दुसरं लेकर ले पाचवीसावे आहे यांच्यावरती काय बेतलंय यांच्यावरती प्रेमाचा हात तुमचा सगळ्याचा असू द्या ही माझी विनंती आहे तुम्हाला तुम्ही ठेवताल का नाही माझा जनता जनार्दन आपण संतोषला ज्या पद्धतीने मारले ती पद्धत चुकीची आणि जातीच पातीच कशाला अंतर आहे कुठले दुकानं मांडली तर जातीची पातीची <coughs> संग्राम धनवे नावाचे आमच्या इथलं एक युट्यूबर आहे संग्राम धनवे आणि एक माझी सरपंच बोललाय बाबन खेडकर पाथर्डीचा तेवढं जरा ऐका तो काय म्हणतोय बऱ्याच जणांचे डोके मोकळे होते मला असं वाटतं कुठं मराठा आव्हान जरा करता अरे ते काय बोलतोय बाबन खेडकर नावाचा माझी सरपंच बघा नसली बघितली मुलाखत दहा तप्पा तीन का चार आहे तेवढं जरा ऐका माझी अशी विनंती आणि त्याच्यामध्ये तो वंजारी समाजाचा बोलतोय मराठा समाजाचं बोलतोय ती एवढे ऐका आणि माझी विनंती हे का करते पाटील परळीवाले असे का वागतात भगवानगड आमच्या इथे नारायणगड आमच्या इथे वामन भाऊचा गड माझ्या मतदारसंघात आहे भगवान गडाचा आणि वामन भाऊच्या गडाची नारायण गडाची तर लांब राहिली पण भगवान गड आणि नारायण गडाचा सप्ताह ह्या परळी तालुक्यात आज होत झाला नाही निस्त म्हणते भगवान बाबा भाषणात अरे भगवान बाबाची परळीत सप्ताह नाही होत वामन भाऊचा होत नाही महाराज दोन्ही महाराज आमचे भगवानगडाचे शास्त्री महाराज आणि विठ्ठल महाराज दोघांना परळीत बोलावलं जात नाही आतापर्यंत बोलत नाही आणि वर्षाचा सप्ताह असतो तो, तो सुद्धा नारळी सप्ताह सुद्धा ता परळी तालुक्यात झाल्याचं मला आठवत नाही माझ्या आष्टीत होतो पाटोद्यात होतो शिरूर मध्ये होतो बीडमध्ये होतो नारायणगडाचा सगळीकडे होतो आला जिल्ह्याचं तालुक्याचं बंधन नाही पण परळी तालुक्यात अजून सप्ताह झाला नाही आणि तुम्ही वामन भाऊन भगवान बाबाचं नाव कशाला घेता रे माझी विनंती आहे तुम्हाला या घेऊ नका तुम्ही तुम्ही त्यांचे विचार पाळत काय साठे नावाच्या पोराचा या फायर माझ्या हातात महिंद्रा कोटक काहीतरी का का बऱ्याच जणांनी ऐकला असेल फक्त मराठ्याचा आहे म्हणून बदड बदाड पदाड बदाड मारला आणि त्या माणसाने सात काय ह्याचे मारलेत आय चे मॅनेजर आणि त्यांनीच ह्याला मारला बळ जीव वाचून आंबा दोघाय आला एफ आय आर केली त्याची सत्य परत माझ्याकडे भेटलं म्हणलं ह्या साठ ह्याला म्हणलं द्या बाबा को? अरे आता सात का आठ गुन्हे आहेत म्हणले अजून परळीच्या पोलिसांनी हा अटक केलं नाही अरे इतकं भयान घाल तरी मी परळीचे पोलीस नेमकं कसे वागते याचा सवाल आम्हालाच कधीतरी पडायला लागलाय सात सात गुन्ह्यातले आरोपी अजून अटक होत नाहीत आणि साठे नावाच्या पोराला त्याच सुद्धा एकूण सगळं मिळून पासठ सुद्धा वजन नाही एकदम लुकडा आहे तो, तो मिठी वेत बघितला बारकादा ह्याचा तर त्याच्यामध्ये ही परिस्थिती अध्यक्ष म्हणजे या ठिकाणी महासंस्कृती कार्यक्रम घेतला आमच्या ह्यांनी कोणी आता महासंस्कृती महोत्सव बीड दोन हजार चोवीस सगळा मिळून खर्च झाला दहा लाख आणि मी आज माहिती घेतली कलेक्टरला विचारलं म्हणलं माल किती काढलाय सरकारच्या तुझ्यातून तर ते म्हणजे पाच पांग कोटी रुपये सगळा मिळून खर्च दहा लाख झालाय त्या महोत्सवाचा पाच दिवस महोत्सव चालला कुठलं बी येण्याच्या ठेवायचं अशा पद्धतीचा तो महोत्सव कोट रुपये खाल्ले दहा लाखाच्या अजून कोणत्या तुमच्याकडे नवीन एटम आलाय का दहा लाखात दहा लाख डालो पाच कोट मिळवू <laughs> मिळवले हे महासंस्कृती कार्यक्रम मुंबईच्या एका एजन्सीला काम मिळालं होतं ते काढून वाल्मिक याने मीनाज फारुकी नावाच्या माणसाला दिलं याचे सुद्धा अकाउंट चेक करा म्हणून मी सी आय सीबीआय कड आणि ईडी कडे चौकशी देणारे हा बागा मिनाज फारोकी परभणी जिल्ह्यातला मीनाज फारोखी वाल्मिका पाच कोटीचं बिल काढलं दहा लाख रुपये खर्चा चार कोटी नव्वद लाख रुपये जेब मी मग वाल्मिकला ईडीची नोटीस नाही याच्या तर काय होईल ईडीची नोटीस दोन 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 हजार चोवीस ईडीची नोटी हे वाल्मिकांना का प्रताप इथे एक प्रताप बसलेले आहेत माल बर का प्रताप पाटील प्रताप सिंह पाटील <coughs> <coughs> माल कमावना सिंह वाल्मिकांना अण्णा असा यांचं नाव इथं ठेवावं लागेल अध्यक्ष या ठिकाणी <coughs> पाकिस्तानातून तस्करी झाली गुजरात मध्ये साठ कोटींचं एकशे त्र्याहत्तर किलो ड्रग पकडलं आणि एक बातमी आहे दिव्य मराठीची आठ महिन्यापूर्वीची बर का ही काढून आणली मी तुम्हाला सुद्धा टाकतो तुमच्या खासदार ओमराजेंना टाकतो आमदार आमचे राणा दादा असतील स्वामी साहेब असतील सावंत साहेब आले नाही त्यांचं स्वतःचं ऑपरेशन आहे मला वाटतं त्यांचा पुढे तरी आलेला आहे त्यांचं ऍक्च्युअल हार्टचं ऑपरेशन तिथे आहे त्याच्यामुळे ते आलेले नाही मला स्वतः तर ते बोलले यांना अस पाच अटकेत तीन दिवसात आठशे कोट नऊ नौ... आठशे नव्वद कोटीचे ड्रग जप्त दिव्य मराठीची बातमी दिव्य मराठी परवा आणि इंजेक्शन ड्रग म्हणजे कोणतं औषध नाही बर काही काय बांगो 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 असल्या पद्धतीचं औषध आहे दम मारो दम जुना झाला आता बांगो बांगो सुद्धा जुना झाला नवीन गाणं मला माहित नाही मी नवीन पिक्चर तो मला सांगतो त्याच्यामध्ये <laughs> आठशे नव्वद कोटीच्या ड्रग्स मध्ये कैला स्थानप जाता आंधळे हे दोन आरोपी अटक आहेत गेल्या दीड वर्षापासून का एक वर्षापासून त्याच्या बरोबर कोणाबरोबर फोटो आहे धनंजय मुंडे यांच्या बरोबर त्याचा फोटो मेन आका हा फोटो बघा हा सुद्धा व्हॉट्सअप वरती टाकतो खोलासेल द्या मला शिस्ते शिवाय देते यांचे चार पाच दहा लोक बसलेले सुरेंद अस माझ्या आई वर गेले वर असली तर बघे माझ्या आई कुणा तरी वरून बाण हरायला हवा माझ्या आईला दिलेल्या शिवाय माघारी असं काहीतरी बोल शिवाय देत देऊ द्या धमक्या जाते इथं आता म्हणणे कोणतरी धमके अंजली दामिनी याला धमक्या कुणाला धन द्या मला सुद्धा एक विशेष आला तुझ्या टिंब दम आहे का <laughs> आता हे कोणत्या मापकाने तपासायचं सिंपल <laughs> <laughs> पेंडुलम आहे <आए> का कोणतं यंत्र आहे हे तपासायला जाऊ त्या मी त्याच्यावरती जाणार नाही आणि हे ना अवलादी कसले आहेत पिलावला कशी सांभाळता अरे आमच्या दम आहे का हाय ना म्हणूनच बोलतोय ना नाही दम आहे ना एक, एक नाही दोन सांभाळतोय दोन्हीला तीन लेकर आहे तुम्ही तो है। सारंगी महाजन काय म्हणाल्या काल परवा तिचा नवरा कसला बी असू द्या पण सारंगी महाजन केली सारंगी महाजन काय म्हणाल्या हे सुद्धा आहे तरी सुद्धा आमचे दादा म्हणते त्याचा संबंध नाही <laughs> सुनेत्रा वहिनींच्या गावातून बोलतो दादा <laughs> पवनांच्या गावातून बोलतो पवन राजेंच्या गावातून बोलतो दादा तुमचं नात आहे इथ तुम्ही आमचे जावय आहात सुनेत्रा ताई आमच्या भगिनी आहेत बहीण आहे बर का माझी विनंती आहे दादा याला काढा राव याच्या जागेवर जा काय दिला त्यानं ती काय दे निवडून आलोय ना शिंदखेड राजाचा उद्या आम्ही जाणार आहोत दीपक केदार म्हणाले राजमातेच्या जन्मदिने आम्ही तिथे जातो त्या शिंदखेड राजाचा आमदार आहे पार्टीचा जिजाऊंच्या महाजिजाऊच्या गावचा आमदार हे कायद्याला द्या कुणाला द्या आणि हे कशाला ठेवता हो याच लय आमचं वाक्य केलंय माणसं मारायला लागलाय दुपारून माणूस मारलाय पुन्हा ह्याला सत्य ठेवा म्हणजे दिवस उगताच मारली किती वाईट वालू काकाला कशाला दोष देता वालू काकाची बॅक साईड कोण आहे हे बघा आणि हे म्हणते माझा काही संबंध नाही असं कस हे वागणं बरं ओमराजेंना विचारा त्यांची सासरवाडी आमच्याकडेच डॉक्टर देशमुख आय एन टीच्या घरातली आमची मुलगी मला माहिती आहे आमचे जावय आम्ही बी त्यांच्या लग्नात सतरांजा उचलायला होत एम पी नानाचं असल्यामुळे बर का आमच्या जेनशन आमचे घरगुती संबंध त्या फॅमिली मुंडे साहेबाबरोबर घरगुती संबंध राहिलेली ही देशमुख फॅमिली कुठे आता कुठे अरे माणसं उचलून नेता पुन्हा त्यांना बी पंधरा लाख आणि पंचवीस लाख द्या मानता आणि हे असते वागत ओम राजे डॉक्टर देशमुख मला वाटतं दादा तुमचे सुद्धा पाहुणे असते आमच्या राणा दादांचे हे देशमुख बर का हसू नका हसण्यासारखा विषय नाही बाया माणसाची अट्रॉसिटीची केस केली डॉक्टर वरती फक्त परळी नगरपालिकेला निवडणुकीला उभा राहायला ना नाही पाहिजे म्हणून केस अतिशय चांगल्या माणसावर सुद्धा खोट्या नाट्या केस रचल्या जातात हा अशा पद्धतीने आणि तुम्हाला सांगतो काय अरे कुणीकड राजकारण चालले अरे संतोष च भांडण आणि ह्या पोरांचं भांडण ओबीसी विरुद्ध मराठा भांडण होतं का नाही रे विरुद्ध चांगला माणूस आला म्हणून आमचा सरपंच गेला एवढं अरे कुठे बोलले बाबा मी जास्त नाही पर, बोलणार परत आम्ही बोललो की म्हणते लगेच जातीवर हा केस आहे तुमच्या पाया पडतो कुणाचं मी उचल घेऊन कोणीकडे बोलतो आई शपथ तुम्हाला विनंती अजून ते तुम्हाला पाचशे मत पडलेत का पाच हजार पडले पलीकडे आणि मला तसली टीका करायची नाही पण हा हा शब्द जरी वेगळा वाटत मी परत घेतो पण कोणाच्या सामन्यावर कोणाचंही काही बोलू नका हे तुमच्या पाया पायाकडून माझी वेळ प्रकाशांना शेणगे तुमचे वडील फार मोठा माणूस होत या राजाला बरच काही दिलंय तुमच्या वडिलांनी सतत दुग्ध दुग्ध विकास खात खूप चांगलं चालवलं शेळी पालनाचं चा, मेंढी पालनाचं खूप काम केलं आमच्या तिथं भाऊच्या धाक्यावरती सुद्धा शिवाजीराव शेंड यांनी खूप मोठं काम केलं लो। तुम्ही लोकसभेला उभे राहिले तुम्हाला आठ हजार पाचशे आठ हजार पाचशे पन्नास एवढेच मत पडले तुम्ही सुद्धा मानता संपूर्ण ओबीसी समाज धनंजय मागा ओबीसी समाज संपूर्ण मागे हे तर कोण आहेत आता ही फक्त मराठीचे आहेत का आम्ही दादा आम्ही चार दोन लोक आहेत बाकीचे सगळे सगळ्या समाजाचे लोक आहे ना कुठला ओबीसी कुठला मराठा कुठलं काय याच्यात काय राहिले अरे राम शिंदे साहेबांना रोहित पवाराच्या विरोधात फक्त तेराशे मताने निवडून आले रोहित पवार राम शिंदेला जी मतं पडले मराठी मत पडले का नारायण आबा नारायन आबा नारायण पाटील धनगराच्या मतावर आलेत का आणि संदीप सागरच मतदान किती आहे बीड मतदार सांगा चारशे अस नाही तर चार हजार अस नाही तर चारशे दोन हजार असतलं <laughs> बिन संस्था ह्याच्याकड नाहीकडे काहीच नाही <laughs> आगागा। <laughs> आगागा। <laughs> अरे बाबा मी ते आधीच सांगितलंय सगळ्यांचं चांग झालं त्याच्यामुळे झालं संदीप सिंग